Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना अवघ्या 24 तासात अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. YAVATMAL जिल्ह्यात सर्व प्रकारचे अवैध धंदे, अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई तसेच उघड गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा YAVATMAL यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा YAVATMAL श्री सतीश चौरे यांनी आपले अधीनस्थ पथकांना गोपनीय माहिती काढून उघड करण्याच्या दृष्टीने सूचना दिल्या आहेत. दिनांक 21/1/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस स्टेशन YAVATMAL शहर आणि अवधूतवाडी परिसरात आरोपी शोध आणि पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की आठवडी बाजार परिसरात काही इसम हे पोलीस स्टेशन अवधूतवाडी आप क्रमांक 82/2025 कलम 309 4, 3, 5 भारतीय न्यायसंहिता अन्वये नोंद जबरी चोरीच्या गुन्ह्यातील मोबाईल आपल्यासोबत बाळगून फिरत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून एक नामे शिवम उर्फ लाड्या कैलास चलपेलवार, वयवर्ष 19, राहणार सुराणा लेआउट YAVATMAL. 2 Ashish उर्फ भूषण संतोष चचाने, वयवर्ष 19, राहणार नवप्रभात चौक माळीपुरा YAVATMAL. 3 दर्शन हरिलाल बकोरिया, वयवर्ष 20, राहणार सुरणा लेआउट YAVATMAL. तसेच एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेऊन त्यांचे अंगझडतीत 10 मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली सुझुकी ॲक्सेस कंपनीचे मोपेड वाहन असा एकूण 2,61,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील कारवाई करण्याकरिता पोलीस स्टेशन अवधूतवाडी यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक YAVATMAL श्री कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, सहाय्यक उपविभागीय पोलीस अधिकारी YAVATMAL श्री दिनेश बैसाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्थानीय गुन्हे शाखा YAVATMAL श्री सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगत पुंडगे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, सहाय्यक फौजदार योगेश गटलेवार, सहाय्यक फौजदार सजित, पोलीस हवालदार अजय डोळे, पोलीस हवालदार रुपेश पाली, पोलीस हवालदार योगेश डगवार, पोलीस हवालदार विनोद राठोड, ऋतिराज मेडवे, पोलीस शिपाई सलमान शेख, पोलीस शिपाई आकाश सहारे, पोलीस शिपाई देवेंद्र होले, पोलीस शिपाई आकाश सूर्यवंशी इत्यादी स्थानिक गुन्हे शाखा YAVATMAL यांनी ही यशस्वीरित्या पार पाडली.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.